मला अचानकच कल्याणला यावं लागलं, कारण की खूप दुःखाची घटना घडली आहे आणि खरंच खूप दुःख होतं आहे की आपला कल्याणचा दादा आहे ना, त्यांच्या भाऊजींचं निधन झालं आहे. मग रात्री मी अचानकच घरून निघालो आणि आज काही व्हिडिओ पण येणार नाही, एवढाच एक व्हिडिओ येईल, याच्यानंतर व्हिडिओ येईल नाही येईल काय मला पण माहीत नाही आहे. आता ते हॉस्पिटलमध्ये आहेत आणखीन, तर तिथून यायलेत. तर मी आता सध्याला कल्याणमध्ये पोहोचलो आहे, भिवंडीत आहे मी आता सध्याला. आणि भिवंडीमध्ये हॉस्पिटलमध्ये आहेत कोणातरी ते, मग तिथून आता ते घेऊन येणार आहेत. मग कसं असतंय माहिती आहे का, की फक्त आपण सुखातच एकमेकांजवळ गेलं तर त्याला काही अर्थ नसतोय. आपण एकमेकांच्या दुःखातही सामील व्हावं तेव्हा खरं प्रेम एक असतोय आपलं. आता त्यांच्यामुळं आज कल्याणच्या दादामुळं माझं कल्याण झालं, माझं कुठं सर्व काही व्यवस्थित झालं. मग मी त्यांचं या क्षणाला जर मी त्यांच्या जवळ नसलो असतो तर मग काही उपयोग राहिला असता का आमच्या मैत्रीला किंवा आमच्या भावाभावाच्या प्रेमाला? काहीच अर्थ राहिला नसता. तर त्यामुळं मी आलो आहे आणि सध्याला इथं थांबलो आहे मी. त्यांनी म्हटलं की तू तिथंच थांब, गाडी आता तिकडून दवाखान्यातनं निघते, तर त्यामुळं चुकामुक आणखीन धावपळ होईल तुझी. मला पहिलं कल्याणला यावं लागलं, पुन्हा तिथून भिवंडीला यावं लागलं. आता भिवंडीतून इथं थांबलोय, त्यांनी थांब म्हटलंय तिथे आणि त्यांनी आले की मग आम्ही जाणार आहे. मग त्यामुळं आता काही आज काही व्हिडिओ मला तर गॅरंटी वाटत नाही की व्हिडिओ येईल. आता मला परत रात्री निघायचं आहे, पण दादा म्हणतात आज रात्रीचं अजून कशाला पळणार तू, रात्रभर प्रवास करून आलास, आता दिवसभर तिकडं धावपळ आणि पुन्हा अजून रात्री परत एक दिवस थांब असं म्हणतोय. तर काय करावं मला पण समजेना. लय वाईट वाटलं बरं काय मला, कारण मी काही दिवसानं येणारच होतो दादाकडे, आमचा प्लॅन होताच म्हणा. आणि मग त्यावेळेस आम्ही तिकडे पण जाणार होतो त्यांच्या भाऊजीकडे वगैरे. तिकडे खूप प्रेमळ माणसं आहेत त्यांनी, खरंच खूपच प्रेमळ आहेत. त्यांच्या त्या प्रेमामुळं आज मी कुठून कुठपर्यंत आलो आहे. मग तुम्ही विचार करा ते कसे असतील. खरंच तसा स्वभाव मला माझ्या जवळच्या माणसांकडून पण तशी वागणूक नाही भेटलेली, तशी त्यांच्याकडून भेटलेली आहे आणि त्यांच्याकडून ते प्रेम भेटलेलं आहे, जेणे की मला माझ्या माणसांकडूनच नाही भेटलेलं. तर आता सध्याला. आणि हो, कोणी म्हणत असतील की दादा कल्याणमध्ये आलाय, आम्ही पण कल्याणला राहतोय किंवा भिवंडीत राहतोय, तर तू आम्हाला पण भेट, असं काय नाही आहे. आता इथून जायचं आहे आम्हाला गावी, तिकडे नेणार आहेत ना, मग तिकडे जायचं आहे ना. आणि तिथून पुन्हा मी संध्याकाळी येतो का उद्या येतो काय मला पण कन्फर्म नाही आहे. मग आलो की जाणार आहे परत घरी. काय मला लय वाईट वाटायला. मी या भिवंडीमध्ये सध्याला काय म्हणते त्याला, बायपास, ठाणा बायपास, ठाणा बायपासला आहे, ठाणा बायपासला. तर तिथं त्यांनी येणार आहेत घ्यायला. जरा मला इकडलं माहिती नसल्यामुळं काय तर आपलं कुठं तर थोडी सावली बघून उभा राहिलोय. मग त्या ब्रिज खालीच उभा होतो मी त्या साईडलाच, पण तिथं गाड्यांचा आवाज खूप येतोय जोरात आणि त्या आवाजामुळं काय माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचना. त्यामुळं का नाही मग इकडं थोडीशी सावली बघून आलोय मी व्हिडिओ करण्यासाठी. तर आता थांबतो मी इथंच. अशा वेळेस काय बोलावं आणि काय नाही बोलावं हेही सुचत नाही ना, कारण घडलेच अशी अचानक अशी गोष्ट. खूप वेळ झालाय बरं का मला येऊन, आता कमीत कमी 10 वाजून गेल्यात. ते PM वगैरे करतायत ना, त्यामुळं उशीर होतोय. त्यांना अचानकच अटॅक आला की असं होऊन गेलं. खूप वाईट घटना झाली आहे. दादाला एक आधार मिळावा, एक बाबा मग कुठं तर त्यांनी आपल्याला त्यांनी आपलं मानतात ना, मग आपण पण त्यांना आपलं मानतोय ना, मग त्यांना आपण अशा वेळेत आलंच पाहिजे ना. आता काही जण म्हणतील की या कामधंदे सोडून लेकरं बायको सोडून पळाला पळाला वळाला काय नाही. कसं आहे, अशा वेळेत यावंच लागते. लोक बघतात असं व्हिडिओ करताना मला, त्यामुळं जरासं बोलूच वाटेना मला. आणि सध्याला कसं की ते असं वाईट घटना घडली आहे ना, त्यामुळं बोलू पण वाटेना. हां, समजा आपण एक एन्जॉय म्हणून आलो असतो किंवा कुठं फिरायला जातोय म्हणून जर आलो असतो तर आपण जोरजोरात पण बोललो असतो ना. सध्याला असा मूडच नाही आहे ना व्हिडिओसाठी. पण एक बाबा एक अपडेट द्यावी म्हटलं की मी दादाकडं आलो आहे आणि असं असं घडलंय, त्यांच्या भाऊजींचं निधन झालंय. आता येतीलच ते एवढ्यात. मला कॉल करतायत सध्या दादा सारखं की तू कुठं हालू नको, तिथंच थांब, इकडं तिकडं जाशील, चुकामुक होईल आपले, असं तसं करायलेत. मी तिकडंच जाणार होतो डायरेक्ट, पण त्यांनी थांबवलं इथंच. थांब थांब म्हणले, मग थांबलोय. मग आता जातो मी तिकडं त्या साईडला आणि दादांची गाडी आता येईलच, मग आम्ही तिथून त्यांच्या गाडीत जाणार आहे. नाहीतर मी इकडंच व्हिडिओ काढत उभा राहायचो, त्यांनी बघून बघून जायचे ना निघून, त्यामुळं जातो तिकडं.
लय वाईट झालंय बरं का. गाड्या तर एवढ्या जोरात असत्यात, बापरे, असं वाटतं एखादी गाडी मला उडवूनच जाते की काय. आता उडवणारच होती मला गाडी इकडे येताना मी. अहो, लय गर्दी आहे. हे ठाण्याचं बायपास आहे, ठाणा बायपास. लय गर्दी म्हणजे कसं की आपल्याला सवय नाही अशा मोठ्या सिटीकडची. आपल्याकडं गाड्या अशा लगेच थांबत्यात. त्या गाड्या काय असं माणसं बघना ना काहीच बघना, नुसता भर भर. स्टेशनवरती उतरले की लोक सदा एकमेकांचा विचार देखील करत नाहीत, असा धक्काबुक्की करत पळतात. एवढी गर्दी नसते ना आपल्याकडं तिकडं, म्हणजे त्यामुळं आपल्याला सवय नाही आहे. मग ते भीतीच वाटते रस्ता क्रॉस करायची. थांबलोयच मी डायरेक्ट गाड्यांना बघून. इकडं साईडला एक छोटा रस्ता आहे काय तर कुठं जात असेल हा पण एक रस्ता. तिकडं थांबलोय. तो बायपास बघा कसा आहे, नुसता गर्दीच गर्दी, गाड्याच गाड्या. भीती वाटायली खरं मला, गाडी उडवून जाणार होती तेव्हा. मी रस्ता क्रॉस करत होतो, ते सावली बघावं म्हटलं आणि कुठंतरी एक व्हिडिओ काढावा बाबा, आपल्या सर्व ताईंना दादांना अपडेट द्यावी की त्यांनी विचार करतील नंतर की दादा आज व्हिडिओ का टाकना, काय झालं की काय, मग दोघांचे भांडणं झाले की काय, म्हणून मग केला की मी असं असं आलोय म्हणून. आता परत माझा तर प्लॅन आहे मी आज रात्रीच निघावं परत म्हणून, पण काय होतोय मलाच नक्की माहीत नाही. कारण दादा म्हणतोय तू रातभर प्रवास करून आलास आणि लगेचच अजून परत पळायचं म्हटल्यावर तू आजारी पडशील असं म्हणतात. मग मी म्हणतोय तरी पण त्यांना काय नाही, मी रात्री पण ट्रेनमध्ये जागा व्यवस्थित भेटली होती, पाय असे लांबून बसूनच आलोय, एवढं काय नाही आहे म्हणतोय तरी काय ऐका ना. आता यायला त्यांनी इथंच थांबून वाट बघतो, त्याने आले की कॉल आला का त्यांचा मगच जवळजवळ जातो. कोण सुद्धा कोणाला ओळख देत नसतं इथं, आपलं कोण ओळखीचं पण निघणार आहे समजा. हा एखादा यूट्यूबचा निघाला ओळखीचा तर काय ओळखतोय का नाही काय माहिती, आपण काय असतंय काय. ट्रॅफिक जाम झालता इथं, मग त्या रिक्षावाल्यानं पुढच्याला हाक दिली तशी जोरात. ते रिक्षावाले तर नुसतं कटच मारत्यात, काय सुद्धा नाही बघत, एवढ्या एवढ्या अंतरावरनं असं फर फरच कट मारत्यात. एखाद्याला उडवण्याचा प्रयत्नात असतात का काय काय माहीत, देव जाणे. चला मी दादांना कॉल करतो एकदा, कुठं आले बघतो.